शिंदे-फडणवीस चक्रावतील, पवारांनी तिघांना एकाच टेबलावर बारामतीतच का बोलावलं? पवारांनी फूट सिरियसली घेतली नाही. फडणवीस शिंदेंना पवार विषय समजतोय, पण यामुळे गेम अजित पवारांचा होतोय. पवार जे दाखवतात ते खरं की पडद्यामागचे सूत्र सांगतात ते खरं, हा विषय पवारच सॉर्ट करतील. बारामती जिथे सुप्रिया सुळेंना पाडण्यासाठी ते एक झालेत, त्यांचाच पाहुणचार करण्यात पवारांना रस का? नेमकं घडलंय का? बारामती सध्या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये सर्वात जास्त जो गाजेल तो हा लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी ज्या शरद पवारांचं पक्ष आणि चिन्ह गेलेलं आहे त्याच शरद पवारांची लेक ही लोकसभेच्या मैदानात असणार आहे. शरद पवारांचं राजकारणामध्ये अस्तित्व राहतं की पक्षासोबत तेही संपतात, याचा लेखाजोखा याच लोकसभा मतदारसंघामध्ये समोर येणार आहे. काही जरी झालं तरी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांना आपली कन्या सुप्रिया सुळे यांची सीट काढावी लागणार आहे आणि आपणच अजूनही एक हाती बादशाह आहोत हे दाखवून द्यावं लागणार आहे. दुसरीकडे त्यांच्या विरोधामध्ये त्यांचाच पुतण्या अजित पवार आहे आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये त्यांची वहिनी म्हणजे सुनेत्रा पवार आहे. ननंद विरुद्ध भाऊजय असा हा संघर्ष होणार आहे. मग अशामध्येच अटीतटीची लढाई असताना बारामतीमध्ये अजित पवारांच्या विरोधामध्ये रान उठवण्याची वेळ असताना शरद पवार मात्र त्यांचा पाहुणचार करण्यामध्ये इंटरेस्ट दाखवत आहेत. या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकं काय घडलेलं आहे हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. तर सध्या घडतंय असं, शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे येत्या 2 मार्चला बारामतीच्या दौऱ्यावर येणार आहेत. बारामतीत नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बारामती दौऱ्यावर येत असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी त्यांना चहा पानाचं निमंत्रण दिलंय. शरद पवार यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गोविंद बागेत येण्याचं आणि जेवणाचं आमंत्रण दिलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. अजित पवार यांनी पुकारलेल्या बंडानंतर शरद पवार यांचे समर्थक आणि अजित पवार यांचे समर्थक अशा दोन गटात पक्ष विभागला गेला. असं असताना शरद पवार यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गोविंद बागेत जेवणाचं निमंत्रण दिल्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्या. यातून हे तर समजतंय की बारामतीमधील मतदार ज्यावेळी ह्या चौघांच्या एकत्र एका टेबलावरती भेटीगाठी होतील त्यावेळी हे मतदारही काही प्रमाणावरती चक्रावतील. आता नेमकं या चहा पाण्याचं किंवा जेवणाचं नियोजनाचा अर्थ काय हा शिंदे आणि फडणवीसांना समजतोय, पण अजित पवार यांच्यामुळे ही धोक्याची घंटा सुद्धा ठरू शकते. कारण बारामतीमध्ये 2 मार्चला ज्या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्यामध्ये या तिघांनाही आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आता पाहणं हे गरजेचं आहे की या निमंत्रण पत्रिकेवरती शरद पवार यांचं नाव जे आहे ते वगळण्यात आलंय. दरम्यान म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार शरद पवार यांना या नमो रोजगार मेळाव्याचं निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. परंतु तरी सुद्धा पवारांनी जे आहे ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांना आपल्या गोविंद बागेमध्ये जेवणाचं निमंत्रण मात्र दिलंय. यातून काय मेसेज जायचा आहे तो मेसेज समोरच्यापर्यंत पोहोचतोच आहे. परंतु पवार असं का करतात हे कोडं अजून उलगडत नाहीये. परंतु याच्यातून एवढं तर स्पष्ट होत आहे की बारामतीमधील मतदार यामुळे संभ्रमात पडतील की वरती हे सगळे एक आहेत, आपण कशाला हाताने आपल्या अंगावरती कुठली गोष्ट ओढून घ्यायची, आणि त्यामुळे ही सुद्धा पवारांची पडद्यामागची एक चाल असावी अशा सुद्धा चर्चा समोर आहेत. बाकी जो विरोधात आहे त्याच्यापासून दोन हात लांब ठेवायचं किंवा दोन हात लांबच राहायचं ही उद्धव ठाकरेंनी घेतलेली भूमिका शरद पवार का घेत नाहीयेत? खरं तर हीच मास्टर माइंड स्ट्रॅटर्जी म्हणावी का? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.